नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती येवला या ठिकाणी बघा अवकालेली सात हजार क्विंटल, जास्तीत दर चौदाशे एकवीस रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी अवकालेली पाच हजार क्विंटल, जास्तीत दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी अवकालेली चार हजार नऊशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेले चौदा हजार नऊशे एकोणचाळीस क्विंटल, जास्तीत दर सतराशे सतरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर उन्हाळी सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकालेली तीस हजार क्विंटल, जास्तीत दर एकवीसशे शहात्तर रुपये क्विंटल.